देशभरात आज रामनवमीच्या निमित्ताने ठिकठिकाणी भक्तिमय वातावरणात प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव सोहळा. अयोध्येमधील रामलल्लाच्या रामनवमीच्या उत्सवानिमित्त देशभरातील लाखो रामभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली असताना दुसरीकडे नाशिकच्या पंचवटी स्थित अतिप्राचीन काळाराम मंदिरातही पहाटेपासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. श्रीराम जन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गेल्या 8 दिवसापासून श्री काळाराम मंदिरात वासंती नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल करण्यात आली होती. त्यानंतर आज दुपारी 12 वाजता हजारो राम भक्तांच्या उपस्थितीत प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. हा जन्मोत्सव सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी सकाळपासूनच भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. पारंपरिक वाद्याच्या तालावर प्रभू रामचंद्रांच्या जयघोषात श्री राम जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. दरम्यान श्री राम जन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार राहुल ढिकले, देवयानी फरांदे, भाजपचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।